अबोली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता मात्र खूप गुंतागुंतीचं सत्य आपल्या समोर येणार आहे. रमाने प्रत्यक्षामध्ये 21 वर्षापूर्वी जे घडलं होतं ती घटना सांगितलेली असते. खूप भयानक सत्याचा हा उलगडा झालेला असतो. आता मात्र या सत्यामधून शिंदे कुटुंब होरपळून निघतं. खूप मोठा सत्याचा उलगडा होत शिंदे कुटुंब हादरलेलं असतं. सचित राजे आणि आता रागिणी इकडे म्हणजेच राघू यांचं काय नातं आहे, सचित राजे आणि आता रमा यांचं काय नातं आहे, त्याचप्रमाणे सचित राजे आणि अंकुश यांचं पण नातं आहे. हे सगळं सगळं नातं आता एका झटक्यात रमाच्या तोंडून बाहेर पडणार असतं. रमा आता आपल्यावरती सगळा सगळा आलेला प्रसंग ओढवलेला सांगून खूप मोठा भूतकाळ तर उलगडणार असते, पण या भूतकाळातून नांदी होणार असते ते नवीन येणाऱ्या प्रॉब्लेमला. कारण जर भूतकाळ उलगडला तर एक गोष्ट बाहेर येताच शिंदे कुटुंबाला खूप मोठा धक्का बसणार असतो आणि रमाच्या भूतकाळावरती खूप सारे प्रश्न पण निर्माण होणार असतात. अबोलीने आयडिया केलेली आपण पाहिलेलीच आहे. अबोलीला क्रिशकडून सगळं सत्य समजलेलं असतं. अबोलीला समजलेलं असतं की ती व्यक्ती रमाच आहे. बहुरूप्याला मदत करण्यापर्यंत, त्याला घरात घेण्यापर्यंत, त्याला बेडरूमच्या दरवाजातून बाहेर काढण्यापर्यंत सगळं सगळं रमा आणि रमाच करते. रमानेच त्या जोगतिणीला भेट घेऊन अबोलीला वेडं ठरवण्याचा पूर्णपणे प्लॅन केलेला असतो आणि रमानेच अबोलीला ज्या वेळेला हॉस्पिटलमध्ये असते तेव्हासुद्धा तिच्या खाण्यामध्ये सुद्धा काहीतरी मिक्स करण्याचा प्रयत्न केलेला असतो. या सगळ्या सगळ्या घटना आता क्रिशने शोधून काढलेल्या असतात आणि त्या अबोलीला समजलेल्या असतात. पण अबोलीकडे एवढीच माहिती पुरेशी नसते, तर रमा हे का करते आणि रमा हे स्वतःच्या तोंडून कबूल करणं हे खूप महत्त्वाचं असतं. मग अबोली आता आपण पाहिल्याप्रमाणे राघूवरती आरोप घेते. अबोली राघूवरती आरोप घेते आणि सांगते, आई हे सगळं राघू करते आहे, रागिणीने हे मुद्दाम केलेलं आहे. म्हणजे राघू आपल्या बाबतीत हे सगळं वागते, याच घरात राहून बहुरूप्याला मदत करत होती. बहुरूप्याला आत बाहेर करण्यासाठी राघूनेच मदत केली. यावरती रमा म्हणते, अबोली काय बोलतेस, मला 100% खात्री आहे की राघू हे काही करणार नाही. अबोली म्हणते, आई तुम्ही कसं काय इतक्या खात्रीने बोलू शकता? रमा म्हणते, हो मी खात्रीने बोलू शकते, कारण ती व्यक्ती कोण आहे मला माहिती आहे. अबोली म्हणते, आई कोण आहे ती व्यक्ती? यावरती आता मात्र इकडे रमा सांगते, मी आहे ती व्यक्ती. आणि हे सगळं लपून छपून नीता ऐकत असते. नीता विचार करते, काय आहे हे सगळं? यावरती आता मात्र सगळा सगळा भूतकाळ अबोलीच्या समोर रमा उलगडायला लागते. अबोली सांगते, आई मला तुम्ही असं वागाल असं वाटलंच नव्हतं. या घरात अंकुश सरांच्या नंतर माझा कुणावरती विश्वास असेल तर ती व्यक्ती तुम्ही आहात. माझा फक्त आणि फक्त तुमच्यावरती विश्वास होता. अंकुश सरांच्या नंतर तुम्ही माझा विश्वासघात केलात. का वागलात तुम्ही असं? ॲक्च्युली मला हे आधीच समजलं होतं, मला क्रिशकडून कळलं होतं की हे सगळं तुम्ही करताय आणि ज्या वेळेला बहुरूपाच्या अस्थी हे करण्यासाठी गेलात हे सगळं तुम्ही केलं होतं. कोण आहे ही मनवा? मला सगळं सत्य कळलंच पाहिजे. तोपर्यंत राघू तिकडे येते. आता रमाकडे पर्याय नसतो सत्य सांगण्यावाचून. रमा भूतकाळात जाते. रमा सांगायला लागते, हा 21 वर्षापूर्वीची घटना आहे. म्हणजे आता राघूचं वय आहे 20 वर्ष. 21 वर्षापूर्वी ज्या वेळेला नीता ही माझ्यासोबत एकटीच राहत होती. आम्ही ज्या गावामध्ये राहत होतो त्याच गावामध्ये माझ्यासोबत घडलेला हा भयानक प्रकार आहे. आणि या सगळ्यामध्ये आता मात्र आपला सगळा भूतकाळ रमा सांगायला लागते. रमाला पहिल्या लग्नापासून एक नाही तर 2 मुलं असतात. पहिली मुलगी एक नीता आणि आता तिच्या पाठोपाठ झालेला सचित. सचित हा सुद्धा रमाचाच मुलगा असतो. रमाचा मुलगा सचित हा मात्र आता थोडासा विक्षिप्त असतो आणि आता रमाला लग्न करण्यासाठी दोन दोन मुलं घेऊन कोणीही ॲक्सेप्ट करणार नाही, म्हणून रमाच्या घरच्यांनी फक्त आता नीता ही मुलगी असल्यामुळे तिला आता रमाच्या सोबत पाठवलेलं असतं. नीता ही एकटीच मुलगी असेल तर कोणीही लग्नाला तयार होईल, कारण नीता लग्न होऊन दुसऱ्या घरी जाईल. पण मुलगा आहे सचित नावाचा असं कळलं तर कुणीही लग्नाला तयार होणार नाही, कारण मुलगा प्रॉपर्टीमधला वाटेकरू होईल. म्हणून आता रमाच्या घरच्यांनी सचितला आपल्याजवळ ठेवत नीताला रमासोबत पाठवत सचितसोबत अन्याय केलेला असतो. आणि आता रमाला घरच्यांनी सचितबद्दल काहीच न कळवता सचितचं संगोपन करण्यास ठरवलं असतं, पण सचितचं संगोपन नीट होत नाही. सचितचं संगोपन नीट न झाल्यामुळे तो एक विक्षिप्त माणूस म्हणून निपजतो. आपल्या आईबद्दल त्याचा राग पराकोटीचा असतो आणि आता आपल्या आईबद्दल तो खूप रागराग करत असला तरी आपली आई कोण हे अजून त्याला माहीत नसतं. पण ज्या वेळेला आता मात्र इकडे सचित राजे आल्यावरती नियतीने खूप मोठा योगायोग केलेला असतो. अंकुशचा ॲक्सिडेंट झाल्यावरती ज्या वेळेला आता मात्र सचित राजेला जेव्हा आता विजया भेटते तेव्हा विजया सचित राजेची बायको पल्लवी हिच्यासोबत संगनमत करते. पल्लवी सचित राजे म्हणजेच बहुरूप्याला कंटाळलेली असते, म्हणून आता बहुरूप्याला सोडून ती अंकुशसोबत सचित राजे बनून कोल्हापुरामध्ये एक वर्षभर राहते आणि सचित राजे गायब झालेला असतो. त्या संधीचा फायदा घेऊन पल्लवी राहत असते. पल्लवी म्हणजे ती असते खरी तर कार्तिकी. आता हा सगळा तिढा असा असतो की या सगळ्यामध्ये सचित राजे आणि रमा यांची गाठभेट होते. ज्या वेळेला तो आता बहुरूपी बनून घरात शिरतो. पण त्याच वेळेत रमा तीर्थयात्रेला गेलेली असते. ज्या ज्या वेळेला सचित राजे घरामध्ये येतो तेव्हा रमा नसते. रमाची आणि त्याची गाठभेट होते ज्या वेळेला सचित राजे मरणाची ॲक्टिंग करतो, म्हणजेच बहुरूपी मरणाची ॲक्टिंग करतो आणि रमाची एंट्री होते. मग त्यानंतर बहुरूपी रमाला पाहतो आणि रमाची संगनमत करून तो हे सगळं कारस्थान करायला लागतो. रमाला ब्लॅकमेल करायला लागतो. तू माझी आई आहेस, आईच्या नावाला तू कलंक आहेस, तू माझं आयुष्य बर्बाद केलंस, तू मला या सगळ्यामध्ये अडकवलंस, मला सोडून गेलीस. कारण रमाचा फोटो सचितकडे असतो. आपल्या मुलाला रमा ओळखते आणि आता सचित सांगतो, जर तू माझी मदत केली नाहीस तर तुझा सगळा भूतकाळ सगळ्यांच्या समोर उलगडेन, इतकंच नाही तर तुझ्या अंकुशला पण मारून टाकेन. रमा सावत्र आई असली तरी अंकुशवरती तिचं मनापासून प्रेम असतं आणि याच कारणासाठी रमाने हे सगळं सचित राजेची मदत केलेली असते. रमा ओरडून ओरडून आपला भूतकाळ सांगत असते आणि सगळेजण हादरतात. आजीला तर काय बोलावं काहीच कळत नाही. आपल्या नाकासमोर इतकं सगळं चालत होतं. 21 वर्षापूर्वीची ही घटना रमा सांगते आणि रमा निस्तब्ध होते. रमाचा हा भयानक भूतकाळ मात्र शिंदे कुटुंबाला खूप मोठा चटका लावून जातो. या सगळ्यामध्ये चूक कोण, बरोबर कोण आणि हा सगळा वादविवाद टाळण्याच्या पलीकडे दुसरा काहीही पर्याय नसतो. आणि रमा आणि अंकुशचं नातंच खरं असतं, कारण ज्याप्रमाणे रमा आपल्या अंकुशला वाचवण्यासाठी बहुरूप्याची मदत करत असते, त्याचप्रमाणे सत्य समजल्यावरती अंकुशसुद्धा आपल्या आईला या सगळ्या कुनजरांपासून वाचवण्यासाठी किंवा आईचा भूतकाळ बाहेर येऊ नये, आईला कुणी कलंकित करू नये यासाठी झटत असतो. अबोलीसमोर मायलेकाचं हे नातं येतं. रमा सावत्र म्हणून तिने हे केलेलं नसतं, तर अंकुशवरील प्रेमापोटी हे केलेलं असलं तरी तिला मनातून आपण अबोलीला त्रास देतोय ही अपराधाची भावनासुद्धा असते. रमाचा हा भयानक भूतकाळ उलगडल्यावरती सगळ्यांना हादरतात, सगळेच जण हादरतात, सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो. या सगळ्यामधून आता अबोली रमाला माफ करू शकेल का? आणि रमा जे सांगते तेच सत्य असेल की काही सत्य रमा अजूनही लपवते आहे आणि त्या सत्याचा उलगडा होण्यासाठी मालिकेमध्ये एक वेगळा टर्न अँड ट्विस्ट येणार असतो. रमाने सांगितलेलं हे अर्धसत्य असतं, अर्धसत्य अजूनही बाकी असतं. अर्धसत्य काय आहे जाणून घ्यायचं असेल तर आजच चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच तो सुद्धा व्हिडिओ चॅनलवरती येणार आहे.